AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील साल्हेर किल्ल्याचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेश झाल्याच्या पार्श्वभूमीवर आमदार दिलीप बोरसे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत दिलेल्या योगदानाबद्दल बागलाणवासियांतर्फे आभार व्यक्त केले. यावेळी फडणवीस यांनी साल्हेरसह बागलाण तालुक्याच्या विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिले. युनेस्कोनं नुकतीच नवीन वारसा स्थळांची यादी घोषित केली आहे. त्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळात लक्षवेधी ठरलेल्या 12 किल्ल्यांचा वारसा स्थळात समावेश करण्यात आला. यात बागलाणमधील साल्हेरचा देखील समावेश झालाय. यामुळे साल्हेरसह बागलाण तालुक्याच्या पर्यटनासाठी नवे दालन खुलं झालंय. साल्हेरचा या यादीत समावेश होण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी वैयक्तिक लक्ष देत योगदान दिलं. त्यामुळे आमदार बोरसे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत साल्हेरबाबत चर्चा केली. युनेस्को, केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून आगामी काळात साल्हेरसह तालुक्यात विविध विकास कामं व उपक्रमांची अंमलबजावणी करण्यासाठी सहकार्य मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली. साल्हेर किल्ला तसेच बागलाण परिसरात विविध कामं होणार असल्याचं सांगितले. साल्हेरला जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ होण्यासाठी पाठबळ दिलं जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. यावेळी सामाजिक न्याय मंत्री संजय गायकवाड, आमदार राहुल ढिकले, कळवणचे आमदार नितीन पवार उपस्थित होते.
महाराष्ट्र शासन आणि भारत देशाचं आभार मानतो की त्यांनी आमचा हा ऐतिहासिक असा किल्ला जागतिक युनो वारसा संघटनेत घेतला आणि आमच्या या आदिवासी भागाला, आदिवासी बहुल भागाला न्याय दिला. असंख्य असे आमचे जागतिक वारसा हक्काचे जे सदस्य असतील त्यांनी करून दिली. त्यांचं मनापासून मी बागलाण तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं आभार मानतो.